या, म्हणजे आम्हाला कळेल व्हिडिओ चालू झाला आहे. असं प्रॉब्लेम आहे पाऊस असल्यामुळे.
अभ्यास झाला रे.
बाई इल्ले, थांब जरा बाई.
लाईव्ह चालू.
हय, पटापट कोणतरी कमेंट. कडे भजीची तयारी एकदम, तेल त्याल तापला एकदम, तुमच्यासाठी थांबला.
तेल तापलेला.
काय बाबा, हा आता बघ तकडे इला लाईव्हचा नोटिफिकेशन इला, पण हय कोण कमेंट करूक मागत नाही, त्यामुळे आमका कळत नाही.
लाईव्ह.
पटापट का चल, कोणतरी लाईक केलं ना. नमस्कार नमस्कार नमस्कार. तर आज आपल्या लाईव्ह सेशनमध्ये टायटल वाचले असेल मी, लाईव्ह सेशनमध्ये काय आता सगळ्यांका हाय हाय हाय. लाईव्ह सेशनमध्ये आम्ही करणार आहोत एकावळ्याच्या पानांची भजी. एकावळ्याच्या पानाची भजी म्हणजे तुमच्याकडे अरे बघ सोडल्यान सोडल्यान सोडल्यान, थांबा थांबा थांबा, ह्या थांबत पण नाही दा. तर भजी सोडणारा कोण आता तुमका माहिती असतात. या बघा, तुमचा सगळ्यांचा लाडक्या पूनमताई, झिपऱ्या केसांचा. <laughs> झिपऱ्या नाही काय तर बुरट्या.
बुरट्या.
अशा प्रकारे मस्त दोन भज्या सोडलेल्या आहेत. 113 जण लाईव्ह आलेले आहेत.
पटापट इले मामो.
पूनमताई कशी आहे? पूनमताई आता एकदम मस्त आहे बघा.
खाण्यात दंग आहे.
भजी खाण्यात आणि भजी करण्यात दंग आहे.
नाही, मी भजी खाणार. भजी नाही खाणार.
नाही खाणार आमका करून घालणार. हा, एकावळ्याच्या पानांची भजी आम्ही बरेच दिवस व्हिडिओमध्ये दाखवलेली नव्हती. ती अशी असते हार्टच्या आकाराची आणि त्याचं पान असं असतं. हे बघा, नवीन कोण प्रेक्षक असतील त्यांना दाखवतोय. हे असं बाबलो म्हणतात दिलच्या आकाराचा.
भजी हार्टच्या आकाराची आणि हे आधीच्या आकाराची.
हा, तर हे असं मस्त असं सोडतात, एकच पान येतं ते जमिनीतून. त्याचा मस्त सविस्तर व्हिडिओ बाबू दाखवेल. तो गेली या पाऊसभरातल्या 4 वेळा ही भजी खाल्ल्यानंतर किती वेळा व्हिडिओ केल्यानंतर त्याचा त्याका माहित हा. <laughs> तर ती भजी आता आम्ही करतो. चतुर्थीचे व्हिडिओ कधी येतात असं वाटतंय माका वाटलं.
अरे बाबा, चतुर्थी कधी या?
<laughs> पूनमताईची रेसिपी. होय होय, पूनमताई. पाऊस आहे का? होय पाऊस आहे, म्हणूनच व्हिडिओ क्लिअर दिसतोय की नाही कळत नाहीये आम्हाला, कारण की तिथे एक फोन वायफायला हॉटस्पॉटला चालू करून आम्ही इथे व्हिडिओ करतो आहोत.
पाऊस आहे भरपूर आहे म्हणून आवाज लावायला येऊन.
ते विचारत आहे बघितलं.
तर काय नंतर कसं काय लाईव्ह चालू असल्यामुळे तो अभ्यास सोडून हळलेलो बाईंनो लक्ष ठेवा.
हम्म.
होय होय होय. आणि काय लाईव्ह मध्ये गणित नको विचारू, आता ह्या नको ना, हुशार आहे तो, हुशार आहे नंदन, हुशार आहे.
भजी करू.
कमेंट नंदन हुशार आहे.
गणितामध्ये या.
घेऊन जाऊ 4 दिवस.
वा वा वा.
18 गुणिले 19.
तर मित्रांनो तुम्ही वाट बघत असाल पुष्पाताई कुठे आहे, तर पुष्पाताई जरा कामात बिझी आहे आणि डोळ्याचा जरा प्रॉब्लेम आहे, नाही तर कमेंट करशाल असो काय डोळे बारीक झालं त्यामुळे तसं. आता पुष्पाताई येता लवकरच.
सांगतो तुझं नाव सांगतो.
मी गोव्याहून बघते, भारी पूनम. नमस्कार, गोव्याहून बघतात कोण ना कोण.
येस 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 म्हणून जा.
येत.
स्क्रीन काय, स्क्रीन क्लिअर नाही आहे.
काय तुमच्याकडे लावसाठी?
नेटवर्क नाही म्हणून क्लिअर नाही.
स्क्रीन क्लिअर होय, नेटवर्क नाही आहे हो, पाऊस खूप आहे.
आमच्याकडे नेटवर्क नाही, आपल्या काय नाही पडत.
हा, त्यामुळे तसं आहे ते. दर आम्ही आता करणारच नव्हतो व्हिडिओ, पण आता काय करूया म्हटलं, बरेच दिवस केलेलं नाहीये.
हा.
नाही.
काय काय
भजी काढताना बाबू भाऊची झाली काय बोलतो.
मागे बाबाजी वाट बघतात म्हणून पुणग्या त्यांना बोलवता.
मोबाईलची बघतात वाट.
मोबाईलची वाट बघतात. हा त्यांचं, हा पुणग्याचा मोबाईल हे लावलेलो आहे बघा, हॉटस्पॉट चालू करून.
माका नको हा मोबाईल.
हा
गाणं ह्या करूसाठी ह्या करूसाठी.
चला, अशा प्रकारे मस्तपैकी भजी झालेली आहे.
पाठवलंय
होय, टेन्शन करून बसताय.
तुम्ही बघा आणि आम्ही खातो.
हा असा म्हणून.
म्हणजे काय आता दुसरा काय पर्याय नाही म्हणा. मी कर्नाटकवरून बघतो, कर्नाटकवरून व्हिडिओ बघतात म्हणजे. ए किरकिर, तुझा तर काय कधी थांबणारच नाही हा. काय लाईव्ह व्हिडिओ काय हे बघा, ह्याचा बघा काय चालू आहे. ह्यो कधीच गप्प नाही. नाही तर काय.
मी काय काय केलं?
खेळवता
चला, अशा प्रकारे दुसरा स्लॉट सोडतायत भज्यांचा.
प्लॉट.
ह्या गो काय ह्या बघितलेच ना, मग बिकी काय केलं ही, ह्या काय सांगितलं नाही बघा. चमचो काढतात, चमच्याच्या खाली काहीतरी गुपिता. अरे मेन ऐवज तर इथे आहे अळंबीचा. हे लाईव्ह मध्ये बघतायत लोक, अळंबी खाते आहे पूनमताई इथे.
मी नाहीच खायचं, मी खाताना दिसतंय काय नाही तर इच्छा
आणि इथे सगळ्यांना सांगते आम्ही खय अळंबी खाला, अजून एक दाताक लागली नाही अळंबी आमच्या.
शे ती दोन दोन तीन
काढू देतात काही तर काढू देतात काय?
हा
काढले दोन चोरांनी असं म्हणून सांग.
हा. आणि सध्या अळंबी नाही तशी नाही, अळंबी हत लोकेशन फक्त आमका माहिती आहेत, ते आता लाईव्ह मध्ये आम्ही सांगत नाही, तर उद्या सकाळी गडब होतील ती. हा, आजचो माझो तुम्ही इन्स्टावर <laughs>
झाली आहात काय पण कळत नाही, झाली आहात काय कळत नाही.
फोटो बघितला असाल, ती आज आम्ही आमका गावली, पण उद्याची पण आम्ही सोय करून ठेवला. पण आता सकाळपर्यंत ती रवती काही माहित नाही आज.
सकाळी काढल्या त्याच्या उद्या काहीतरी असतं.
हा, लवकरच अळंब्यांची व्हिडिओ येतील.
नाही नाही, आज आम्ही पूर्ण असतो फक्त.
आम्ही काढली.
नाही येत पोरं.
वा वा.
ती जर पाठी लावली ना
लुबरा तोंडाचा लुबरा ना, लुबरा
कोण लुबरा? लुबरा कोण? लुबरा म्हणजे काय तास जा प्रेक्षकांका सगळ्यांका माहित नाही हा.
लुबरा म्हणजे या हुडक्या तोंडाचा लगेच बातमी आपण तुझ्याकडे पोहोचतो.
वाजलं
तर अशी अळंबीची बातमी ही गुपित असते, ती इकडे तिकडे पसरली तर मग अळंबी गायब होतात.
हाय आमच्याकडे.
कोण तो
<laughs> कोणतं नाव सांग, नाव सांग.
तू लुबरो
ए मी सकाळी सांगितलं असतं, म्हणजे तुझी अळंबी रवलीच नसती. त्या व्हिडिओ काढून कॅमेऱ्यात ना बघ, हा कॅमेऱ्यात ना बघितल्या ना, आणि ते आता नानानी ते काय गेम केल्या नसणार तर ना का फोन लाव, फोन लाव रे ना का.
ये उसरा इले फोन कसला आता?
मला नाही नेटवर्कच्या बाहेर गेले.
खय? अरे नेटवर्कच्या बाहेर तू लाव तरी पटकन.
कोण काय नाही नाही.
तुझो फोन काय हा?
ए आला ना तो काय बोल.
काय करू सटा, जा जा पटकन पट.
जाऊची आहे तुझी.
एवढं टाइम नाही आहे बाबा. ए उंची हय, वाट वाट बघतात लोक. नाना काय, नानाच काय गेलं.
नाना काय केलंय? नाना लय ताक तुमका माहिती नाही ना.
थांब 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 थांब. हय कोणाक तरी नाव घेऊक सांगतात, नाव घ्या ना प्लीज. शौर्य कोणा? हय चॅटिंग चालू केले वाटता लोकांनी, कोणाक तरी सांगितलंय नाव घेऊक.
बाबा घेवा घेवा म्हणून सांग, तुम्ही नाव घेवा.
ते एबी बाबा, एबी जी न्यूज असतं ना, त्याच्या खाली अशी चॅटिंग करतात, तशी चॅटिंग करूक लागले.
हा करा करा करा.
नानांका बोलवा, नाना बिझी आहेत. हाय पूनमताई, सगळ्यांका हाय. श्रीवर्धन वरून बघत आहोत.
कोण
नाही कोण श्रीवर्धन वरून गाव कोणतं रे? हय चॅटिंगच चालू अरे.
कोण म्हणत
ये काकडे.
हय जोरात, हय पब्लिक जोरात हा. जोर करले नाही.
चॅटिंग चालू झाला.
हा चॅटिंग चालू केले नाही.
मग तुका लाईव्ह बंद करू झाला.
नाही माझ्या लाईव्ह मध्ये त्यांची चॅटिंग चालू आहे, करू दे जरा चॅटिंग. नाही नानांचो आमका वाटलं नाना लाव जरा फोन.
नाना काय बोलत नाही.
हा हा लावतो, खबर तरी घेऊया.
लावता मामा लावता.
नानाचं बघ करतो.
तू लावत ते लावता तो, मग फोन ठेवतो कडे. स्पीकरवर टाका जरा, स्पीकरवर टाक.
आपली आधी सांगतोय आधी नाना
थांब आधी.
मरण काढतोय नानांचा.
नाना उचली पण आम्ही
आला की तुम्ही बाजू घेऊन जाणार.
अरे पण आम्ही हळदी खाल्लीच नाही. ओ नानू,
आधीच सांगा.
ए आधी नको, थांब रे थांब.
ओ नानू.
थांब, माझ्याकडे दे.
हा आवाज मोठा असो असो पकड.
नाना नु.
अरे असो पकड.
हॅलो, ओ चोरी केलास ना? टाकलं ना, या घालतलाय बघित बसा उदे. सध्या आणला ना बरी मध्ये लोकांची नावं घेतो.
लाईव्ह चालू हा, लाईव्ह चालू हा, कोणाचं नाव घेऊ नका. लाईव्ह चालू हा, उद्या अळंबी रवा कोई. लाईव्ह चालू हा, तुम्ही नावा घेशाल.
नानाचा मरणच काढतो.
थांब ऐका ते त्यांचा. हा बोला. हा
हम्म.
हा केलाच तुम्ही सगळं लोकेशनच सांगितलं. आता तुम्ही उद्या मिळत नाही अळंबी. काय 248 माणसं लाईव्ह वरच. आता उद्या रवा कोई अळंबी.
छे, तरी बघूया आता. नाना नाना कुठे गेले? हसतायत. नाना घराकडे होत. नाना जेवण बिवून झोपाक गेलो, कोणाक माहिती. हा बातम्या आहे का? चला आता
बातमी काय आता तुमका मागे फोन कर, तुमच्या काढते मरा म्हणता थांबा.
चला मस्तपैकी आता
आणि भजा घेऊन बघूया कसं पीठ लागतात.
तुमच्या तोंडात पाणी सुटत असतात की नाही माहिती नाही, आमच्या तोंडात सुटता. आता आम्ही खाऊक बसता.
हा धान काय टाकत
हे बघ, भाऊजी पण वाट बघतात. चला चला पटापट. म्हातारी रजेवर की
ती बघ थंय या पाठवली.
पुष्पा काय रे, पुष्पा काय दिसलाच नाही हा.
ती म्हातारी नाही, म्हातारी दिसतले म्हणून सांगतो चित्र काढते मी आता.
आता काय बनवतेस?
पीठ सांगते.
हा ग,
हा
आता काय बनवतेस? काय बघ, हे बघ, हे बघ, लंपास केलाय ना, हे बघ, हे बघ भाजा बघ.
कोळंब्या सोड
या काय करता तुला
आणून दे.
काय? हा तू खा, आग्रात तयार राहू तुझा फक्त.
चला आता मी पण खाणार आता काय कधीच. तर मित्रांनो चला, अळंबी अळंबी नाही का, एका वेळेस पान खायला ये. एका वेळाची भजी पानाची. थांब जरा, हेंका कोणाक माहिती आहे की नाही माहित नाही माका. मगाशी तुमका सुरुवातीक दाखवलंय, हार्टच्या आकाराचा पान असता, जमिनीतून एकच पान येता, हार्ट हार्ट हा दिल, दिलच्या आकाराचा.
हाड हाड
तर तुमच्याकडे या पानाक काय म्हणतात तर आमका कमेंट करून खाली नक्की कळवा. आमच्याकडे एका वळ्याच्या पानांची भजी म्हणतात, काय काही ठिकाणी एक पान म्हणतात, आमका काय जास्त माहिती नाही. तुमच्याकडे काय म्हणतात तर सांगा. हे बघा खाणार हो. पुष्पा या
किती दवरता
पिटी डबा म्हणजे काम करता बाबा. नमस्कार नाना, शेळी कधी काढणार?
तुझ्याकडे जेवणाची
आता पावसात काही शेळी काढणार?
नाना शेळी ना आता सकाळी
आता आळंबी काढता. हम्म?
मीठ
हम्म?
जास्त
तू कानात चांगला गेलो बघ.
कोळंब्या
काय मीठ बरोबर आहे? तुका काय कमी लागला? मस्त हा.
जास्त लागला
खतरनाक झालेली आहे. एका म्हणून देत जाऊ नको, एका बरोबर लागत नाही. होय पार्सल करत जाई एक.
सांगायचं लागतं का?
पुष्पा, अरे पुष्पाताई आली. काय म्हणतेस?
काय म्हणणार?
असं तिकडे लाईट मध्ये ग, प्रकाश पडू दे जरा.
नंदनपणी भजा.
कुठे? अरे वा वा, हाय पुष्पाताई,
सगळे हाय.
होय हो बरी आहे.
कशी आहेस?
हाय करते हाय.
हाय.
नाव सांगत नाही तेव्हा नाचत नाही, आता नाच.
अरे अरे हा तारावर. तर मित्रांनो लवकरच पुष्पाताईचो कसो डान्स येणार हा? तेकाच विचारतोय. एक नवीन डान्स शिकला ते दिवशी माका तू सांगितलंस, सांग फक्त काय तर नाव तरी सांग.
माका
गाणं
नाव येत नाही.
स्टेप मार, लोका ओळखतील.
पानं होती 1 2 3.
स्टेप मारतात ती सुरुवातीची पटकन.
फक्त ते माहिती आहे लोकांका, पटकन कर.
नंदन बाबा काय वाटतंय?
ती स्टेप मार. हा एक नंबर तुझी कंबर. हा नवीन शेकी गाण्यावर पुष्पाताई आता लवकरच रील करणार आहे ना. जास्तीत जास्त लोकांनी खाली कमेंट करा, कोणा कोणा पुष्पाताईचा डान्स बघूचा. एक नंबर तुझी कंबर वालो. सध्या रील बघता आणि शिकता ते आता. बंक.
हवग्या मारता हवग्या तू ना तू.
चौघे लाईव्ह, चौघे लाईव्ह.
चौघ्याक सांग, थांब जरा, लाईव्ह चालू. लाईव्ह बघितल्यावर अशी लोकांची फोन येतात.
हॅलो,
लाईव्ह करताना ना फोन करून करू नका हो, जरा डिस्टर्ब होता.
ते काय विचारा तू बघा बाहेर ते का.
पुष्पाताई एक नंबर कमेंट लिहा पुष्पा.
तुला होय
ए
काय पळवलंय?
थांबा, हय भजावरून मॅटर झालो, थांबा.
अर्धा अर्धा कवी,
अर्धा अर्धा अर्धा
अर्धा अर्धा वाटली आहे.
No no no,
नाही तर मी मग पुढचं मग
ही कसली भजी आहे? सोडल्या ना काय काय सांगत पण नाही.
मग
हा
ओ तो सावग्या तो फोन घ्यावा रे.
हे बाबा, ते का टाक, स्पीकरवर टाकते का? स्पीकरवर टाक.
रामायण लावून
मामा दी अर्धा.
हो गो, भजी सांग कैची.
ओ खालास तुम्ही? ओ
ह्याच्याकडे कॅमेरा कोण
ओ वाटे.
लाईव्ह
कधी झालं सायकडे तांग जाईल.
मध्ये आमचे बरेच झोलमाल असतात, त्यामुळे जरा समजून घ्यावा.
मग तापाचा दिला ना माहिती खाणार.
पूनम सोडते भजी मक्याच्या दाण्यांची
आता खातो.
अळम्याची रेसिपी आज नाही ना, आज. हा आज मालवणी तर खरं म्हणजे व्हिडिओ येणार आहे.
कोण आहे?
जरा आम्ही इथून बाहेर पडलो की व्हिडिओ लवकर जाईल, तो नक्की बघा. ते चिवचिवाट जाम आहे तो. ए बाबा, ह्यो व्हिडिओ मी एडिट करणार नाही.
नको करू आमचा यांचा
हा मग जरा लिमिट. चिव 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 चालू.
पिऊ.
शिवता इथे कुठे
नेटवर्कचा प्रॉब्लेम हा बाबा. होय होय,
मार बाहेर एक तर भांडा
काय चालू अरे?
तू एकटा बाहेर काढ, एकटा बाहेर काढ.
बघतो ना तिकडची माणसं. लायटर घेऊन गेला.
व्हिडिओ ते काय यायचा म्हणून तो ह्या करता तो बघ.
या काय केलं? पुष्पा तशी लांब का उभी आहे तिथे?
ती अशी घाबरत होती, ती अशी घाबरत
करत नाहीयेस, खायला तरी बस. पुष्पाला हे पुष्पक देवा, नाही तर बोलतील एकटी एकटी खातात. हा खा बाबा, बाळा खा खा.
खा, गव्हाची वाट बघू नको, खा.
गो गो गेलो फिराक, तू खा. तो बघता लाईव्ह एकटा एकटा खात होता.
मरण काढते मग.
गोवाक एक बाजार ठेव.
पुष्पाताई एक डान्स होऊन जाऊ दे असं कमेंट. हा मी माझ्या बघ काय म्हणतो, उद्या. हा उद्या, उद्या म्हणतो हो. आता जरा बिझी आता हो खाण्यात. नंदन बेचा पाडा म्हण. नंदन काय, नंदनचे 22 पर्यंत पाडे पाठवत हेका मनाक सांगा.
हम्म.
नाही तर एका तरी <laughs>
माझे 26 तारीख.
ह्याचे तर काय 100 पैकी 100 पाडे पाठवत.
सगळे 100 पैकी नाही.
नाही.
काय सांगता, 1 ते 100.
सांग ना, चिंटू बंटू अंटू पंटू सगळे पाडेच ते सगळे.
हॅलो स्नेहल जाधव, हॅलो विनू बाबल्या पुष्पा पुनग्या. पुनग्या टाकल्या ना कुणीतरी टाकल्या ना तर आम भजी घरातली गो.
भाजी.
ही बघ, याची चव माका घेऊची आहे, मगच मी लाईव्ह बंद करणार आहे.
वरणाचो टिपकन पावसाचो टिपको पडा पडायचं आमच्या पडायचं.
किती इच्छा याची बघ ती.
काय रे इच्छा बघ.
चर्र होता आवाज भारी असा.
आम्ही धागा माझ्या
मग अशी मी असा टाकलं पटकन.
वा वा
वा वा.
भजीची पाऊस तुझं कसं पडते भजे.
तो झाला.
पुष्पा, अगो असं ये पुढे, तुझा खाऊन जा तुझा. यो बघ, यो बघ.
आता उद्या अळंबी कोण खंय चोरणार त्याच्या ह्याच्यात आता.
आणि मी खाल्लं आज काय ती नाही, आम्ही खाल्लो बाबा.
आता घरी खाणार तू भाजी अंड्याची.
हो हो. <laughs> अळंबी आम्ही काय ठेवत नाही. पुष्पा साडी छान आहे, पहिल्यांदा कमेंट केली आहे. क्या बात आहे पुष्पाताई, सही आहे.
लाईटवर चमकते साडी.
पुष्पाचे रील बघूचे असतील तर इंस्टाग्रामवर बघा. आज पण एक रील टाकलेलो आहे. भजा पूर्ण तोंडात टाकल्या ना आता. आता रव.
घे.
आता मी खातो जरा. हे जरा ह्याची जरा टेस्ट बघूया कशी आहे ती. नंदनच्या शिव्यावाला व्हिडिओ टाका बाई बाई बाई.
कोणाची वेळ?
तो एवढ्यात नाही व्हिडिओ, तो ठेवलेले होते ते लंडनच्या लग्नात दाखवणार आहोत व्हिडिओ.
तर आम्ही राहतो बाबा.
हा कोण तू नाहीस लग्नात नाहीस?
आम्ही.
कसं काय? वा काय भजी आहे, मस्त आहे,
ओ ह्या बघा.
छानच ग.
ओ.
एक एक भारी भारी जमतं तुला. हे दाखव ना याच्यावर,
होय झाली तरी नाही तरी होय होय म्हणून म्हणतो तो.
मालवणी रायत्यावर. हा कांगा तू हळूच हळूच घेतो त्यातला.
मीठ लागत नाही म्हणून तर घेऊचा लागत.
याचं मीठ तुला लागतलाच नाही. हा. प्रत्येक गोष्टीत नाव ठेवणारा माणूस आहे हो. आणि खाणारो पण तेवढा.
हा घेऊ सांग.
4 भजी खाल्या ना आता बसल्या बैठकीत.
हो चहा.
संपली. ही फक्त लाईव्ह पुरता केलंस की काय?
थोडक्यात थोडक्यात.
थोडक्यात मजा. भजी कसली आहे? भजी एकावळ्याच्या पानाची आहे. मगाशी दाखवलं, परत दाखवतो. हे बघा असं हार्ट. आणि ही भजी आहे.
आणि त्यांचा मोडत दिला. हात दाखवून दाखवू.
ही कसली? ही कसली आहे गो ह्याची?
आठ म्हणून सांगा नको रे. हा मक्याची मक्याची.
हा हार्ट दादा.
हा मक्याची.
दिलच्या आकाराचा नाही हा.
अरे पण त्यांचा हात आकडे बघून खास नाही काय तिला.
म्हणजे कमेंट टाकतात, लिहितात काहीतरी. Take my name Snehal Jadhav. घेतला हो, मगाशीच घेतला हो. हॅलो.
काय झाडेत भाजा गेला.
जरा त्याच्यात तू मिरची टाकलं असतं ना, टाक आता लागली म्हणून माका ती स्वाद दिलो त्याचो.
मिरची टाकते तुका लागत नाही.
आता याच्यात चविष्ट कोण इला?
नाही चविष्ट मी होय, पण मिठाचा तुका सांगत नाही मी, मीठ कमी आहे मीठ जास्ती आहे.
बघ ना, माझा चांगलं मागा कसा लागता बाबा, कळा नको रेसिपी काढणार का?
आपलीच जीभच तशी हा, तर काय करणार. असं काय राहुलं, जनगण मन चालू हा काय हे काय, ही कसली टेप करलं?
तीच.
एक नंबर तुझी कंबर, त्याच्यावरती एक तरी टेप मारून दाखव. व्हिडिओ बंद करतो आता, टाइम झालो.
नाही जमत नाही.
जम रोज बघत असतं, फास्ट मोबाईल चालू घेतलं ना.
बघून परफेक्ट नाही.
चल असं कर पटकन एक कर, आपण बंद करूया आता शेवट.
झाली मग.
तू करतो, कर कर पटकन.
हो.
काय?
हा आ क्या बात है, क्या बात है. केल्या केल्या ना, पुणग्या जसा बाहेर गेला तसं आहे ना. एक नंबर कंबर केल्या, सुरुवात तरी केल्या. लवकर जो व्हिडिओ आहे आता, ह्यो व्हिडिओ आहे थांबाया, कारण की मालवणी नाही तर एक दुसरा व्हिडिओ जाणार रेसिपीचो, तो मग अपलोड करून जाऊचा आणि भजी पण खाऊचे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्की कळवा. बऱ्याच दिवसांनी आम्ही लाईव्ह इलाव आणि नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, तुमका आधी पण सांगितलेलं आहे. पुणग्याचा मोबाईल हॉटस्पॉट लावून व्हिडिओ आम्ही केला. परत आता पूनमताई कधी काय बनली ते बघूया, त्याच्यानुसार आम्ही लवकरच पुन्हा एकदा लाईव्ह येऊ. काय हो, अळंबी जेव्हा ती आणेल तेव्हा पुन्हा एकदा आम्ही लाईव्ह येऊ.
बरोबर.
तर मित्रांनो इथेच थांबूया, भेटूया अशाच आमच्या गमतीदार व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय करा रे, Bye bye.
Bye bye.